मराठा आरक्षणासाठी सतत प्रयत्नशील असलेले मराठा समाजातील एक सामान्य गावातून निघलेले कार्यकर्ते मनोज jarange patil यांना एक आग्रहाची विनंती की मनोज jarange patil साहेब यांनी तुम्ही खरंच विधानसभा लढवावी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदे तुम्ही काबीज व्हावं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तुम्ही व्हावं, जेणेकरून मराठा आरक्षण देण्यासाठी जे काही डिसिजन्स घ्यावं लागतात ते तुम्ही घेऊ शकाल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, मी का बरं मनोज jarange पाटलांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावं असे अभिनंदन देतोय, कारण की मराठा आरक्षणासाठी प्रयत्न आणि मराठा समाजासाठी जे काही हार्ड डिसिजन काही घ्यावं लागतील ते डिसिजन्स फक्त मनोज jarange पाटीलच घेऊ शकतात. कारण की ज्या व्यक्तीकडून एवढ्या वर्षापासून मराठा समाजाने आरक्षणची अपेक्षा ठेवली ते शरदचंद्र पवार साहेब यांचं ABP माझावरती जे प्रेस कॉन्फरन्स आहे 9 महिन्याआधीची, हे तुम्हाला कोट करून सांगतोय की OBC समाजातून आरक्षण देणं हे मला योग्य वाटत नाही, केंद्र सरकारने 50% लिमिट ही वाढवावी. मित्रांनो, या स्टेटमेंटचा अर्थ तुम्ही समजून घ्या की पवार साहेब म्हणताय की मराठा समाजाला OBC समाजातून आरक्षण देणं किंवा OBC समाजातून आरक्षणची जी मागणी मनोज jarange पाटलांची आहे त्या मागणीचं समर्थन शरदचंद्र पवार साहेब हे करत नाहीत. त्यांची मागणी आहे की केंद्राने 50% आरक्षणाची जी लिमिट आहे, जी कॅप सुप्रीम कोर्टने लावलेली आहे, ती वाढवावी. आता मित्रांनो, या वाक्याचा किंवा या स्टेटमेंटचा एक अर्थ तुमच्यासमोर सांगतो आणि कशा प्रकारे मराठा समाजाला शरदचंद्र पवार साहेब हे परत कोर्टात आणि प्रत्येक ठिकाणी अडकवण्याचा प्रयत्न, म्हणजे तेच त्याच गोष्टी रेंगाळत ठेवण्याचा आणि तो प्रश्न ज्वलंत ठेवण्याचा प्रयत्न पवार साहेब कशा प्रकारे करताय हे तुमच्यासमोर मी सांगण्याचा प्रयत्न करतो. हे वाक्य माझं नाही, हे पवार साहेबांनी ABP माझाला दिलेल्या प्रेस कॉन्फरन्स 9 महिने आधीची प्रेस कॉन्फरन्स आहे, तुम्हाला ती मिळून पण जाईल. तर मित्रांनो, सुप्रीम कोर्टने 50% एक कॅप ही reservation वरती लावलेली आहे, म्हणजेच 50%पेक्षा reservation हे कोणत्याही प्रकारे वाढवल्या जाऊ शकत नाही. आता मित्रांनो, जेव्हा sharad pawar साहेब म्हणतात की OBC समाजातून reservation हे मराठा समाजाला मिळायला नको, त्यांना वेगळं आरक्षण द्यावं, म्हणजे की 50% कॅप वाढवावी. आता इथे पवार साहेबांची गुगली तुम्ही समजून घ्या की पवार साहेबांना मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी पवार साहेब हे कधीच समर्थक नव्हते, हे यातून कसं दिसून येतं की जेव्हा तुम्ही 50% मराठा OBC समाजातून आरक्षण न देता वेगळ्या आरक्षणाची मागणी करता तेव्हा परत ह्या केसेस सुप्रीम कोर्टामध्ये जातील. ऑब्व्हियसली की प्रत्येक आज ज्याला म्हणतात PIL, public interest litigation, की आज मोठ्या प्रमाणावरती लोक PIL घेऊन कोर्टामध्ये जातात आणि कोर्टाला ते ऐकावं लागतात under fundamental rights and all. तर मित्रांनो, जेव्हा मराठा आरक्षणाला हे वेगळं आरक्षण दिलं जाईल किंवा 50% हे महाराष्ट्र आरक्षण ब्रीच होईल तेव्हा ही केस परत सुप्रीम कोर्टामध्ये जाईल, परत सुप्रीम कोर्ट त्याच्यावरती विचार करेल, त्याच्यामध्ये 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, हे किती वर्ष लागू शकतात. त्यावेळेस आपल्याला हे समजण्याची गरज आहे की भरपूर सारे मित्र तामिळनाडूचं एक्झाम्पल देतात की तामिळनाडूमध्ये 67%, 69% reservation आहे, तर महाराष्ट्रात तसं का करत नाही. तर तामिळनाडूमध्ये जेव्हा आरक्षण झालं तेव्हा 9th schedule यामध्ये ते टाकण्यात आलं की हे जे आरक्षणाचा मुद्दा आहे 50%च्या वरचा, हा 9th शेड्यूलमध्ये आम्ही टाकतो. की 9th schedule काय असतो आणि तामिळनाडूचं reservation ची ही कॅप कशी वाढवण्यात आली याच्याबद्दल मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल, तो आज विषय नाही. पण मी आज पवार साहेब आणि मनोज jarange पाटलांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री का व्हावं याबद्दल मी तुम्हाला तुमच्यासमोर माझे विचार प्रकट करू इच्छितो. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठा reservation हा मुद्दा आजचा नाही. मराठा reservation किंवा मराठामध्ये असलेला गरीब समाज हा रिझर्वेशनासाठी कितीतरी वर्ष, कितीतरी दशकापासून लढा देतोय. पण प्रॉब्लेम असा झाला मित्रांनो की मराठा आरक्षणाच्या नावावरती मतं घेणारे मोठमोठाले नेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, कितीतरी आजपर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि वसंतराव नाईक जर सोडले तर मराठा नेते हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, पण त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याचा कुठल्याही प्रकारचा प्रयत्न आजपर्यंत केला नाही. या गोष्टीशी तुम्हीही सहमत असाल. मित्रांनो, शरदचंद्र पवार साहेब म्हणजेच आपले मोठे पवार साहेब हे 4 वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, देशामध्ये कृषी मंत्री होते, देशामध्ये डिफेन्स मिनिस्टर होते. तेव्हा महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये दोन्ही ठिकाणी sharad pawar साहेब हे सत्तेमध्ये असताना मराठा reservation या मुद्द्यावरती काही करणं किंवा मराठा रिझर्वेशनला आरक्षण देण्यासाठी प्रयत्न करणं अशा प्रकारची कोणतीही क्रिया किंवा कोणतीही ॲक्टिव्हिटी शरदचंद्र पवार साहेबांकडून करण्यात आली नाही. का? कारण की पवार साहेबांना काही क्वेश्चन्स हे ज्वलंत ठेवायचे असतात, जेणेकरून जेव्हा ते पॉवरच्या बाहेर जातील तेव्हा त्या प्रश्नांना ते हवा देतील आणि परत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करून महाराष्ट्राचं राजकारण नामहरम करण्याचा प्रयत्न करतील. हे sharad pawar साहेबांचा इतिहास आपल्याला सांगतो. मित्रांनो, मी का म्हणतोय की मनोज जरांगे पाटलांनी विधानसभा लढवावी, कारण की मनोज जरांगे पाटलांची अशी मागणी आहे की ओबीसी समाजातूनच मराठा समाजाला आरक्षण मिळावं, जेणेकरून ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये पण टिकेल आणि ते आरक्षण एक स्थायी आरक्षण होईल, त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा दगा किंवा कोणत्याही प्रकारचा दगा फटका या आरक्षणाला बसणार नाही आणि हे आरक्षणाचा फायदा पूर्ण मराठा समाज हा उचलू शकेल. मनोज जरांगे पाटलांची ही मागणी त्यांच्या मते ही उपयुक्त असू शकते, म्हणजे व्यवस्थित असू शकते, पण त्याच्यासाठी काही गोष्टी करणं गरजेचं असतं. मित्रांनो, आंदोलन करून तुम्ही एक प्रश्न उभा करू शकता, त्या प्रश्नाला न्याय मिळवण्याचा प्रयत्नही करू शकता, पण तुमच्या मनाला जसं पाहिजे तसं जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला सत्ताची चावी हातात घ्यावी लागेल, सत्तेच्या चाव्या तुम्हाला हातात घ्यावं लागेल. मनोज जरांगे पाटलांनी लोकसभा लढवण्याचा पहिले निर्णय घेतला होता की प्रत्येक मतदारसंघातून 10, 20, 30 कॅन्डिडेट्स उभे करू. नंतर परत त्यांनी त्यांचा विचार बदलला आणि नंतर त्यांनी म्हटलं की प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून एक अपक्ष उमेदवार उभा राहील. परत थोड्या दिवसांनी त्यांनी डिसिजन बदलला आणि आम्ही आता फक्त पाडू अशा प्रकारच्या त्यांनी गोष्टी सुरू केल्या. म्हणजेच कोणत्याही पक्षाला आम्ही सपोर्ट करत नाही, जनतेने ज्याला हवं त्याला मत करावं, याच्याबद्दल आमची कोणतीही दुमत नाही. परत काही दिवसानंतर त्यांनी स्टँड बदलला आणि काही सीट्सवरती त्यांनी ओपन महाविकास आघाडीचा प्रचार सुरू केला की मराठा आरक्षणाच्या विरोधात जो कोणी असेल त्याला पाडा. हे नक्कीच मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या विरोधात जो कोणी असेल त्याला पाडणं हे मराठा समाजाचं प्रथम कर्तव्य आहे, कारण की त्यांचा जो ज्वलंत प्रश्न आहे त्या प्रश्नाला जर कुणी समर्थन देत नसेल तर तो त्यांचा अधिकार आहे की कशा प्रकारे रिॲक्ट होणं किंवा कशा प्रकारे त्या गोष्टीला ॲक्ट करणं. पण मित्रांनो, जर शरदचंद्र पवार साहेब ओबीसी समाजातून मराठा आरक्षणाचे समर्थक नसतील तर मग काय? मग तर प्रश्न तिथेच येऊन परत प्रश्न तिथेच आला आहे की ज्या प्रकारे सरकारने 10% हे वेगळे reservation दिलं आहे, पण मनोज jarange patil साहेबांची अशी मागणी आहे की ओबीसी समाजातूनच आरक्षण हे मराठा समाजाला मिळायला हवं.
तर अशा वेळेस काय, उद्या पवारसाहेब आज ज्या प्रकारचे निकाल हे लोकसभेमध्ये लागले, उद्या पवारसाहेब या निकालाच्या भरोशावर महाराष्ट्र सत्तेमध्ये परत येतील. आणि मी काल व्हिडिओ बनवला की सुप्रियाताई सुळे ह्या परत महाराष्ट्रात मुख्यमंत्री बनू शकतात. पण ज्या प्रकारे पवार साहेबांचा इतिहास आहे मराठा reservation विषयी की पवारसाहेब तेव्हासुद्धा मराठा reservation हे ओबीसी समाजातून देण्यासाठी ते पण समर्थक नसल्यामुळे ते पण देणार नाही आणि ते परत केंद्राकडे चेंडू फेकतील की केंद्राने 50%ची लिमिट वाढवावी. आता मित्रांनो, प्रॉब्लेम असा आहे की under basic structure of the constitution जे असेल किंवा judicial review under article 32 of the Indian constitution, ठीक आहे, आणि 226 फॉर हायकोर्ट आणि 32 फॉर सुप्रीम कोर्ट, त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की केंद्राने कोणताही कायदा बनवला तर त्याला ज्युडिशियली रिव्ह्यू करण्याचा अधिकार हा सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट यांना मिळालेला आहे. तर केंद्राच्या कोणतीही ॲक्ट असेल, पॉलिसी असेल, त्याच्यावरती ज्युडिशियल रिव्ह्यू हे सुप्रीम कोर्ट करू शकतं की ते ॲक्ट बरोबर आहे की नाही, त्याचं इंटेन्शन बरोबर आहे की नाही, ते ॲक्ट कोणत्या समाज घटकाला धोका तर करत नाही आहे ना, किंवा समाज घटकाचे अधिकाराची हेनवणी तर करत नाही आहे ना, अशा प्रकारचे अधिकार सुप्रीम कोर्ट आणि माननीय हायकोर्ट आणि माननीय सुप्रीम कोर्ट यांना भारतीय संविधानाने दिलेले आहेत. तर मनोज jarange patil जर हे महाराष्ट्र म्हणजे विधानसभा निवडणूक जर लढवतील, आज महाराष्ट्रामध्ये जवळपास 35% हा मराठा समाज आहे आणि बाकी जो इतर समाज आहे जो मराठा आरक्षणाविषयी समर्थनाची भावना व्यक्त करतो किंवा मराठा समाजाला खरंच आरक्षण मिळालं पाहिजे याच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये एक जाणीव आहे किंवा मराठा समाजाला आरक्षणाचे हितेची आहेत, अशा प्रकारचा जर 5% समाज जरी पकडला आपण तरी 40% मतदान आज मनोज jarange patil साहेब यांच्या मागे उभे आहे. आणि खरंच मित्रांनो, मनोज jarange पाटलांनी गेल्या एक वर्षामध्ये प्रत्येक गावोगावी जाऊन, प्रत्येक ठिकाणी जाऊन मराठा समाजाला एक जागवण्याचं किंवा त्यांचं जागवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, त्यांच्यामध्ये जागरूकता फैलवण्याचं काम केलेलं आहे आणि कशा प्रकारे reservation हे मराठा समाजाचे आवश्यक आहे, कशा प्रकारे बिना reservation चा हा समाज मागे पडतोय हे त्यांनी लोकांच्या नजरेमध्ये आणून देण्याचा प्रयत्न केला आहे. पण मित्रांनो, jarange पाटलांना माझी एकच विनंती आहे की जोपर्यंत तुम्ही सत्तेवरती जाणार नाही, जोपर्यंत सत्तेच्या चाव्या तुमच्या हातामध्ये राहणार नाही, तोपर्यंत डिसिजन्स घेणं हे खूप कठीण असतं आणि आंदोलन करणं आणि सरकारवरती दबाव आणणं तर सरकारच्याही काही लिमिटेशन असतात. पण जेव्हा तुम्ही आंदोलन करून स्वतः मुख्यमंत्री महाराष्ट्र बनसाल तेव्हा पूर्ण महाराष्ट्र सत्तेच्या चाव्या, महाराष्ट्रामध्ये कुणाला reservation द्यायचं, कुणाला नाही द्यायचं, हे सगळे अधिकार तुमच्याकडे राहील. आज तुमच्याकडे ब्लूप्रिंट तयार आहे कशा प्रकारे तुम्ही ओबीसीतून मराठा समाजाला reservation देणार आहात. हे तुम्ही जेव्हा सत्तेमध्ये असाल तेव्हा तुम्ही नक्कीच या गोष्टीवर ॲक्ट करू शकाल. माझी एकच विनंती त्यांना आहे की आज मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज हा तुमच्या पाठीशी उभा आहे, तो समाज हा तुमच्या पाठीशी उभा राहील, कारण की त्यांना तुमच्यापासून अपेक्षा आहे की jarange patil जे आपल्यासाठी लढा देत आहेत मराठा reservation साठी, ते आपल्याला हे मराठा reservation मिळूनच देतील. तर jarange patil साहेब, एक विनंती आहे की विधानसभा तुम्ही लढवा, तुम्ही महाराष्ट्राचे नक्कीच मुख्यमंत्री असाल. 2014मध्ये BJPला 25% मतदान मिळालं होतं आणि सीट्स मिळाल्या होत्या 123. 2019मध्ये सुद्धा BJPला जवळपास 25% मतं मिळाली आणि सीट्स मिळाल्या 104. तर आज तुमच्याकडे 35% मराठा समाजाचं तुमच्याकडे मत आहे, 35% जवळपास मराठा समाज हा तुमच्या मागे एक मुठीने तुमच्या मागे उभा आहे. त्यासोबत 5% समाज आपण इतर पकडू जो मराठा reservation साठी समर्थन देतो किंवा ज्यांना वाटतं की मराठा समाजाला सुद्धा, जे मराठा समाजामध्ये सुद्धा जे गरीब भाऊबंधू आहेत त्यांना सुद्धा आरक्षण मिळावं अशांसाठी जो समर्थन करतो तो 5% समाज, हा 5% आणि 35% जवळपास 40% मराठा समाज जर तुमच्या मागे उभा राहिला, 40 सोडा आपण त्यातले फक्त 35% पकडू, तर 35% जर समाज तुमच्या पाठीशी उभा असेल तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही लँडस्लाईड विक्ट्री घेऊ शकता, लँडस्लाईड विक्ट्री घेऊ शकता. 288 पैकी तुमच्या 200-150 जागा येऊ शकतात. एवढं मताधिक्य आजपर्यंत कोणत्याही पार्टीने घेतलं नाही आहे, तेवढं मताधिक्य तुम्ही घेसाल आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होसाल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर reservation मराठा समाजाला कसं द्यायचं, ओबीसी समाजाशी कसं बोलायचं किंवा ओबीसी समाजाला कसं कन्व्हिन्स करायचं, ही जे एक वर्षाची तुम्ही कवायत केली आहे, एक वर्षामध्ये तुम्ही वेगवेगळ्या समाज घटकांशी भेटलात, वेगवेगळ्या समाज घटकांशी तुम्ही बोललात, वेगवेगळ्या समाजामध्ये जाऊन लोकांमध्ये जागृती पसरवण्याचं काम केलं, कशा प्रकारे मराठा समाजाला reservation ची गरज आहे ह्यासुद्धा गोष्टी तुम्ही लक्षात आणून दिल्या. तर नक्कीच jarange patil साहेब तुम्ही महाराष्ट्र विधानसभा लढवा आणि एक तुम्हाला लिहून देतो खात्रीने की मोठ्या प्रमाणावरती तुम्हाला वोट शेअर भेटेल आणि तुम्ही किंग मेकर तर नक्कीच ठरसाल. किंग जरी नाही झाले पण किंग मेकर जरी ठरले तर तुमच्या मनात ज्या गोष्टी आहे किंवा तुम्हाला जसं जे घडवून आणायचं आहे सत्तेमध्ये तुमच्या भरोशावर येणाऱ्या लोकांना ते नक्कीच करावं लागेल. तर पाटील साहेब प्लीज तुम्ही विधानसभा इलेक्शन लढवा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊन मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न कराल अशी मी तुमच्याकडून आशा करतो. प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओवरती किंवा या माझ्या मतावरती तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. Thank you.